जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्या मंदिर येथे देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्या मंदिर येथे देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मुख्यमंत्री कार्यालयाचे कार्यकारी अधिकारी कृष्णात पाटील, महानगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी समाधान मासाळ, संस्थेचे उपाध्यक्ष तसेच शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॅप्टन अंबादास टिपरारकर व मेजर अंबण्णा माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक सचिन ढोपरे यांनी केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर आधारित शिस्तबद्ध सांघिक कवायत व साहित्यिक कवायत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून भारत मातेचा गौरव करत कृतज्ञता व्यक्त केली. यामध्ये सुफियान शेख व सार्थक जाधव यांच्या भाषणाला उपस्थितांकडून विशेष दाद मिळाली. प्रशालेच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत सादर केले, तर पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य सादर केले. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींच्या समूह नृत्याने कार्यक्रमाला रंगत आणली. शाळेच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा शाल व रोप देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना मेजर अंबण्णा माळी यांनी विद्यार्थ्यांनी वेळेचे काटेकोर पालन करून खेळ व अभ्यासाच्या माध्यमातून जीवन घडवावे असे आवाहन केले. समाधान मासाळ व कॅप्टन अंबादास टिपरारकर यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांनी केले, तर सूत्रसंचालन गोपीचंद राठोड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, शिशु शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली सुरवसे, मुख्याध्यापक सचिन ढोपरे तसेच शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी पालक शिक्षक संघ, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, माजी मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर तसेच बहुसंख्य विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.